इतके सारे ग्रंथ रचूनही व्यासांच्या मनाला शांती मिळाली नाही. ज्ञानी पुरुष आपल्या अशांतीचे कारण नेहमी स्वतःमध्ये शोधतात. उद्वेगाचे कारण, चिंतेचे कारण फक्त स्वतःमध्येच शोधतात. आपल्या दुःखाचे कारण बाहेर नसते, आपल्या आतच असते. अज्ञान व अभिमान ही दुःखाची कारणे होत. श्री व्यास आपल्या दुःखाचे कारण आपल्या आत शोधू लागले. ते म्हणू लागले, मी कोणते पाप तरी केले नाही ना? अज्ञानी जन नेहमी आपल्या अशांतीचे कारण बाहेर शोधतात. ते कारण त्यांना बाहेरच सापडते. फार मोठी गंमत आहे. लोक आपण केलेल्या पुण्याचे वारंवार स्मरण करतात, परंतु आपण केलेल्या पापाची त्यांना आठवणही होत नसते. पापाचा कोणी विचारही करीत नाही. व्यासांना अशी चिंता वाटू लागली की माझ्या हातून एखादे पाप तरी घडले नाही ना? नाही नाही, मी निष्पाप आहे. आपली चूक आपणास लवकर सापडत नाही. आणि म्हणूनच म्हटले आहे, कृपा भई तब जानिये जब दिखे अपना दोष. स्वतःचे दोष स्वतःला दिसू लागले की समजा देवाची आपणावरती कृपा झाली आहे. जगातल्या कुठल्याही जीवात दोष पाहू नका, आपले मन सुधारा. जर कोणी आपले दोष दाखवले तर त्याचे उपकार माना. श्री व्यास ज्ञानी आहेत, तरीही ते स्वतःला निर्दोष मानत नाहीत. माणसाचा सर्वात मोठा दोष आहे की तो स्वतःला निर्दोष मानतो. वास्तविक बघायला गेलं तर या जगतामध्ये निर्दोष फक्त एक परमात्माच आहे. ब्रह्मदेवाने निर्माण केलेली सृष्टी गुणदोष रहित अजिबात नाही.
दैवी सृष्टी आणि आसुरी सृष्टी अनादिकालापासून चालू आहे. व्यासांना आता वाटू लागले, मला आता एखादा असा संत भेटावा की जो माझी चूक मला दाखवून देईल. खरंच संत संघाशिवाय आपले दोष, आपल्या चुका आपणास दिसत नाहीत. सत्संगातच आपले दोष आपणाला कळून येतात. व्यासांच्या संकल्पानुसार भगवंताने नारदांना व्यासजींच्याकडे पाठवून दिले आणि नारद महर्षी नामसंकीर्तन करीत करीत, त्रैलोक्य भ्रमण करीत करीत व्यासांच्या जवळ आले. नारायण नारायण. त्यांनी पाहिले की व्यासांच्या चेहऱ्यावरती काहीतरी चिंता प्रगट दिसत आहे. त्यांनी व्यासांना विचारले. ते व्यासांना म्हणाले, महर्षी, अहो मी तर तुमचे अभिनंदन करण्यासाठी आलो होतो, पण आपल्या चेहऱ्यावर मला काही चिंता दिसत आहे. हे पाहून मला मोठे आश्चर्य वाटत आहे. आपण कोणत्या तरी एखाद्या मोठ्या चिंतेत आहात, आपण आनंदी दिसत नाही. व्यास म्हणाले, होय नारदा, आपण म्हणता ते अगदी खरे आहे. का कुणास ठाऊक, इतके मोठे कार्य करून सुद्धा माझ्या मनाला वाटत आहे की मी कुठंतरी कमी पडलो आहे, पण तो कमीपणा ते न्यून माझ्या लक्षात येत नाही. कृपा करून ही माझी कमतरता मला सांगा. माझ्या मनात जी अपूर्णता आहे तिच्यावर विचार करून कृपया ती मला सांगा, ती मला दाखवा. जय जय राम कृष्ण हरी.